बघा, आज पंधरा ऑक्टोबर हात धुवा दिन आहे. त्यामुळं आपल्याला हात धुवा दिनाचं एक गाणं शिकायचंय. आवडेल ना गाणं शिकायला?
हो.
हो. मग हात धुवा दिनाचं बडबड गीत आपण घेणार आहोत. हातात येतो पैसा,
हातात येतो पैसा,
हातात येतो पैसा,
हातात येतो पैसा,
बुडबुड वाजे पैसा,
बुडबुड वाजे पैसा,
बुडबुड वाजे पैसा,
बुडबुड वाजे पैसा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बोटात काय अंगठ्या,
बोटात काय अंगठ्या,
बोटात काय अंगठ्या,
बोटात काय अंगठ्या,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास काऊचा,
एक घास काऊचा,
एक घास काऊचा,
एक घास काऊचा,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
आई मोडते काला,
आई मोडते काला,
आई मोडते काला,
आई मोडते काला,
हाताला फेस आला,
हाताला फेस आला,
हाताला फेस आला,
हाताला फेस आला,
दादा धुतो हात,
दादा धुतो हात,
दादा धुतो हात,
दादा धुतो हात,
स्वच्छ झाले हात,
स्वच्छ झाले हात,
स्वच्छ झाले हात.
स्वच्छ झाले हात.